मिरजेतून सुभाषनगर, मालगाव, खंडेराजुरी या गावांना जोडणाऱ्या रस्त्यावर असणाऱ्या ओढ्यावर सध्या नव्याने पूल बांधण्याचे काम सुरू आहे. मात्र ठेकेदाराच्या चुकीच्या नियोजनशून्य कामामुळे या ठिकाणी रस्त्यावर पाणी जमा झाले. सदर पूल पावसाळ्यापूर्वी पाडण्यात आला होता. मात्र तात्पुरत्या स्वरूपात ओढ्याच्या साईडला पर्यायी रस्ता करण्यात आला होता. मात्र या रस्त्यासाठी पाईप न घातल्यामुळे शनिवारी रात्री झालेल्या जोरदार पावसाने सदरचा पर्यायी पुलावर पाणी आल्यामुळे मालगाव सुभाषनगरकडे जाणारा रस्ता बंद करण्यात आलाय. त्यामुळे सदर या गावाने जाणाऱ्या नागरिकांचं हाल होत आहे. गेल्या अनेक दिवसांनी या ठिकाणी नवीन पूल बांधण्याचं काम सुरू आहे. मात्र ठेकेदाराकडून व प्रशासनाकडून योग्य नियोजन नसल्याने पाईप न घालताच पर्यायी रस्ता निर्माण केलाय. त्यामुळे सदरची पाणी त्या ठिकाणी ओढ्यात थांबून राहिले. जोरदार पावसाने सदरचे पाणी रस्त्यावर आल्याने वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आले. सदर या ठिकाणी पाईपलाईन घालून पर्यायी रस्ता तातडीने करावा अशी मागणी नागरिकांतून होत आहे.